माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे सर्व रस्ते सर्व ज्या जागा आहेत तिथे आंदोलक उभे आहेत रस्त्यांवर ते खाली करायचे आहेत कृपया पोलिसांनी दिलेल्या सूचनांना सिरियसली घ्या मी प्राध्यापक पांडुरंग भंडुरे पाटील छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद तर मी मनो दादा दरांगे पाटलाचा पाचवा दिवस आहे आमचा माणूस अन्न न खाता पाणी न पिता इथं झगडतो आहे आणि आम्ही रस्त्यावर आहात पण शासन किंवा कोर्ट आधी देत गाड्या खाली करा सरकार द्यायचं कोर्ट द्यायचं हे ना पक्ष फोडता येत चार पक्ष एकत्र करून सरकार बनवता येत सगळं जमत आधी म्हणून सरकारने आदेश द्या शासनाला की ओबीसी मधून जी आर करून द्या एका घंट्यात मुंबई खाली होईल खाली कारण का खेड्या पाड्यातले लोक इथं पाणी नाही जेवण नाही खाण्यासाठी आम्हाला काही नाही ते घेऊन येतच गरीब बिचारे आणि आम्ही जर शेतकऱ्यानच जर इथं धान्य नाही मुंबईला दिलं तर मुंबईकर काय खाणार माती खाणार ढेकळं खाणार काय खाणार सगळा माल आणतात आहे चांगला निवड दाखवा नाही नाही तोपर्यंत उपाशी राहायचं का तोपर्यंत उपाशी कसं राहायचं हो बाबरी केसा चपात्या पाणी प्या लागेल का नाही हे सगळं लागणार आहे ना ते खाना झाल्याशिवाय म्हणून कोर्टाला आमची हात जोडी विनंती आहे कोर्टाने सरकारला आदेश द्यावे की कशासाठी मराठ्याला आरक्षण देण्यासाठी दे दे। आम्ही दहा मिनिटांमध्ये मुंबई खाली करतो आम्हाला मुंबईला त्रास घेईल पण आर शिंग येतली शिवाजात्मा माघारी तुम्ही किती लाह ताकदू नका

ইনাইনাইনাইনাইনাই। आंदोलक यांना सूचित करत आहोत की माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे सर्व रस्ते सर्व ज्या जागा आहेत जिथे आंदोलक उभे आहेत रस्त्यांवर ते खाली करायचे आहेत कृपया पोलिसांनी दिलेल्या सूचनांना सिरियसली घ्या माननीय उच्च न्यायालयाने असे आदेश दिलेले आहेत तीन वाजेपर्यंत मुंबई खाली करण्यात सांगितलेलं आहे त्याचं पालन करणं आपल्या सर्वांवर बंधनकारक आहे तरी सर्वांनी आम्ही विनंती करतो कोणतीही अवघड सिच्युएशन निर्माण करू नये आणि पोलिसांनी दिलेल्या ज्या हायकोर्टांनी दिलेले आदेश आहेत जे पोलीस अंमलबजावणी करत आहेत त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं धन्यवाद चला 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 लवकर Ô vâng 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 ô